नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
संस्था नांदेड संचलित टीचर्स क्लब रुग्णालय ही सेवाभावी संस्था काम करते आहे. कमीत कमी दरात वैद्यकीय सेवा देणे हा हे त्यांचं ब्रीद आहे. अगदी 20 रुपये नाममात्र ही तपासणी फी घेऊन हे काम करतात. नेत्र, दंत, त्वचा असे वेगवेगळे विभाग चालतात. लवकरच स्त्रीरोग विभाग सुद्धा याला जोडला जाईल. आजवर जवळजवळ अप्रत्यक्षरित्या अंदाजे 8 कोटी रुपयांचा समाजाला फायदा या हॉस्पिटलच्या वतीने झालेला आहे. लवकरच दुसरी शाखा कॅनल रोडला सुरू होते आहे. रुग्णसेवा हेच ब्रीद मानून रुग्णांच्या वेदनेवर फुंकर घालण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. उत्कृष्ट शिक्षक, विद्यार्थीप्रिय शिक्षक, उपक्रमशील शिक्षक अशी त्यांची ओळख होती. ते स्वर्गीय गंगाधरजी शिक्षकी या पेशाला खऱ्या अर्थाने न्याय देणारे एक व्यक्तित्व होते. सतत लोकांमध्ये राहणे, मोठा जनसंपर्क असणे, आपला लोकवलय सातत्याने विस्तारत जाणे, जात पात धर्म संप्रदाय या पलीकडे जाऊन लोकांचा विचार करणे, अर्थात आपल्या माणसांना आपलं म्हणणे आणि त्याही
त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिभेस वंदन करतो. स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार यांची जयंती महोत्सवाच्या अध्यक्ष माजी खासदार तथा माजी केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय सूर्यकांताताई पाटील, तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक तथा प्रमुख वक्ते माननीय उत्तम कुमारजी कांबळे साहेब, साहित्यिक तथा विचारवंत, तसेच प्रमुख पाहुणे माननीय बालाजीराव कल्याणकर साहेब, तसेच नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भगवानराव पाटील आलेगावकर साहेब, तसेच लक्ष्मीकांतजी पदमवार साहेब, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड, माझे मित्र राजेशजी महाजन सर, छत्रपती संभाजीनगर अध्यक्ष, तसेच स्वागताध्यक्ष आदरणीय DB Jambhulkar sir, पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष साहित्यिक डॉक्टर राम वाघमारे, तसेच संस्थेच्या सचिव अंजलीताई पांपटवार, गवते सर, विक्रमजी देशमुख साहेब, नागलावारजी व सर्व उपस्थित व्यासपीठ या आणि तसेच जीवनगौरव पुरस्कार प्राप्त व विशेष सन्मान प्राप्त सर्व मान्यवर. स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार वैद्यकीय सहकारी संस्थेची स्थापना सन 2018 रोजी झाली असून संस्थेचा हा 6वा वर्धापन दिन आहे.
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार यांच्या जयंतीनिमित्त समाजातील गुणवंत, ज्ञानवंत, समाजशील मान्यवरांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करीत आहोत. या कार्यक्रमात समाजाचे विचारमंथन करण्यासाठी अनेक वक्त्यांना पाचारण करीत असतो. यापूर्वी वक्ते म्हणून विचारवंत दत्ता दिवंगत हरी नरके, संजयजी आवटे, मराठी साहित्य संमेलनाचे पूर्व अध्यक्ष माननीय श्रीपालजी सबनीस, साहित्यिक तथा समीक्षक तथा विचारवंत माननीय डॉक्टर श्रीपाद जोशी आदींना निमंत्रित केलेले आहे. याही वर्षी प्रसिद्ध साहित्यिक तथा विचारवंत माननीय उत्तम कुमार कांबळे साहेब यांना आपल्याला ऐकावायचे आहे. स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार यांचा जन्म बरबडा या गावी सदन वैश्य कुटुंबात झाला. मोठे झाल्यावर वारसाने व्यापार करण्यासाठी त्यांच्यावर जबाबदारी आली. व्यापार करत असताना गावातील दिनदुबळ्या व अडचणीत असलेल्या समाजाला मदत केल्यामुळे आपला व्यवसाय त्यांना अनेकदा बंद करावा लागला. त्यांचे व्यापारामध्ये मनच रमेना. प्रपंचाचा गाडा चालवण्यासाठी स्वर्गीय नरहर कुरुंदकर यांच्या आशीर्वादाने जिल्हा परिषद शाळेत नोकरी स्वीकारली. त्यांनी त्यांच्या काळात गरीब गरजू मुलांना शाळेत प्रवेशित करून शिक्षणाची आवड निर्माण केली व त्यांचे अनेक विद्यार्थी जीवनात यशस्वी झालेले आहेत. त्यांनी शिक्षणाचे पवित्र काम करत असताना गरीब व गरजू लोकांना आरोग्यविषयक जाणीवा करून दिल्या. तसेच भानामतीसारख्या अंधश्रद्धेपासून लोकांना प्रभावित करून त्यांना दवाखान्याचा रस्ता दाखवला. त्यातून अडाणी जनतेस प्रबोधन केले. त्यामुळे त्यांना जिल्हा परिषद नांदेड यांनी जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून सन्मानित केले आहे. ते सामाजिक कार्यामध्ये सहभागी घेत असत. ज्ञानेश्वरी सारख्या पारायण कार्यक्रमात हिरिरीने सहभाग घेऊन वारकरी संप्रदाय वाढण्यास मदत केली. आम्ही भावंडे त्यांना दादा म्हणत असत. कोरोना सारख्या काळात आम्ही संस्थेच्या वतीने दादांचा डबा म्हणून सुरू केलेला आहे. तो आज तागायत सुद्धा चालू आहे. स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार यांच्या या शैक्षणिक, सामाजिक व आरोग्यविषयक कार्याचा वारसा स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार वैद्यकीय सहकारी संस्था संचलित टीचर्स क्लब रुग्णालय, रविनगर, कौठा येथे सुरू केलेले आहे. त्यांच्या प्रेरणेने रुग्णालयास टीचर्स क्लब हे नाव देण्यात आलेले आहे. सदर रुग्णालय सहकार तत्वावर सुरू आहे. टीचर्स क्लब रुग्णालयाचा अंदाज आजपर्यंत 65,723 लोकांनी लाभ घेतला आहे. ही खूप जमेची बाजू आहे. सदर रुग्णालयात शासनाकडून कोणत्याही प्रकारचे अनुदान नाही, ही बाब या ठिकाणी अधोरेखित करणे आम्हाला योग्य वाटते. तसेच यावर्षी टीचर्स क्लब या रुग्णालयाची नवीन शाखा सर्वसामान्य जनतेसाठी कॅनल रोड, तरोडा नाका, नांदेड येथे लवकर सुरू करीत आहोत. आम्ही स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार यांच्या विचाराचा वारसा घेऊन संस्थेने सामाजिक माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय सुरू केले आहेत. सन 2023-24 या वर्षात संस्थेच्या महाविद्यालयात 3000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यासोबतच व्यापार व उद्योगसाठी सन 2001 पासून व्यंकटेश अर्बनची सुरुवात करून कर्ज रूपाने व्यापाऱ्यांना मदत केली जाते. यात आपले सर्वांचे सहकार्य आहे. यापुढे हा वारसा चालू राहण्यासाठी आपले सर्वांचे सहकार्य मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो व माझे दोन शब्द प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय भारत.